हाय, हॅलो, नमस्कार. नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा आणि बटाट्यापासून एकदम भन्नाट असा नाश्ता करणार आहोत. तुमच्या घरी जर का पाहुणे आले तर तुम्ही ॲज अ स्टार्टर म्हणून हा पदार्थ त्यांना नक्कीच सर्व करू शकता. इतका टेस्टी पदार्थ होतो हा. तर आपल्या नगरी ठसका या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये तुम्हीसुद्धा ॲड व्हा. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की मग याच्यामध्ये मी एक साधारण 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक बारीक चॉप करून घेतल्या, त्या घालून घ्यायच्या आणि तेलामध्ये आपल्याला हे एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की मग याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करते. आता या पाण्यामध्ये मी काही चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे, याने सुद्धा खूप छान लागतो हा पदार्थ. बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. चवीपुरतं मीठ ॲड करते आहे मी याच्यामध्ये. आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून झाली की मग याच्यामध्ये मी 1 कप बारीक रवा ॲड करणार आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला थोडा फिरवून घ्या, मग याच्यामध्ये यूज करा. आता याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत पळीच्या साहाय्याने. छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं हे सगळं मिश्रण आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी आपल्याला याची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपण उपमा जसं करतो अगदी त्याप्रमाणे झालेलं आहे हे मिश्रण. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. मी ते एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. हाताला सोसवेल इतपत आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक 2 छोटे बटाटे उकडून घेतले होते, त्याच्या साली काढून घेतल्या आणि बटाटा स्मॅश करून घेतला. तो बटाटा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याने काय होतं, या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि ज्या आपण टिक्क्या वळणार आहोत त्या टिक्क्या वळायला एकदम इझी पडतं. आता आपल्याला हे आपण जसं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आता याचा गोळा तयार झालेला आहे. आता मी काय करणार आहे, मी हाताला इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा छोटासा. हातावरती एखाद 2 मिनिटभर आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे. याने काय होतं, क्रॅचेस पडत नाहीत आणि हलक्या हाताने आपल्याला दाब द्यायचा आणि आपण अगदी टिक्की जशी करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला याचा शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आता ह्या सगळ्या टिक्क्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या डीप फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि या सगळ्या टिक्क्या त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या.
तुम्हाला हवं तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा एअर फ्रायसुद्धा करू शकता. मी आता इथे डीप फ्राय करून घेणार आहे. तर छान असं दोन्ही साईडने अलटीपलटी करून आपल्याला छान गोल्डन रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे एक रंग किती सुरेख आलेला आहे. हे दिसायला जितके ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, खायला तितक्याच जास्त टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पाहुण्यांना आवडणारा असा हा पदार्थ आहे. तुम्ही लहान मुलांना टिफिनला करू शकता किंवा संडेलासुद्धा नाश्त्याला करू शकता. तर चला पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.